नमस्कार, Mann ki Ashaमध्ये स्वागत आहे. तर आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे बटाटेपासून बटाटे वडे आणि पॅटीस, ब्रेड बटाट्याची भाजी टाकून पॅटीस बनवून दाखवणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम हे बटाटे चांगले उकडून घ्यायचे आणि हे असं बारीक करून घ्यायचे. हे पहा, बटाटा कुस्करून झाला पूर्ण बारीक करून. आणि हे पहा, हिरवी मिरची, हा लसूण आणि हे अद्रकचं बारीक तुकडे करून घेतले. ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं एकदम. तर हे खूपच मी मिरच्या लसूण जास्तच वापरले, कारण हे वाटण जे आहे तर आपलं पालेभाजी, मेथी, पालक, शापू याचं आपण हिरव्या भाज्या आहेत ना त्याच्यासाठी वापरू शकतो उरलेलं वाटण. म्हणून मी एकदाच भरपूर वाटलं तर छान असं बारीक होतं मिक्सरमध्ये हे, म्हणूनसाठी आता हे मी वाटून ठेवते. हे पहा, आता कढई गरम झाली आहे, भाजीला फोडणी देऊन घ्यायची अगोदर. तर हे पहा, फोडणीसाठी थोडं तेल टाकायचं. तर फोडणीसाठी जिरे टाकायचे भरपूर, मोहरी टाकायची. हे पाहते अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची याचं हे असं वाटून घ्यायचं. आता जिरे मोहरी तडतडली का त्याच्यामध्ये हे परतून घ्यायचं वाटण. हे पहा, जिरे मोहरी छान अशी परतून झाली. आता हे तिखट आपलं वाटून घेतलेलं हिरवी मिरचीचं हे टाकायचं. ते तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट वापरायचं तेवढंच वापरा. आणि हे थोडासा हिंग टाकायचा. हिंग चांगलं असतं, कारण आपण चण्याचं पीठ वापरणार आहेत ना पॅटीस बनवण्यासाठी, त्यासाठी. आता हे असं छान परतून घ्यायचं. पहा, तो फॅन लावू एकदा. हे पहा, छान असं एक मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं मीडियम गॅस करून. खूप फास्ट केलं तर ते ठसका उठेल आणि जळून जाईल. तर एक मिनिटभर असं चांगलं बारीक गॅस करून, कारण अगोदर चांगली कढई तापलेली आहे, तेल वगैरे ते छान परतून घ्यायचं, तरच आपलं हे चवदार लागणार भाजी. आणि याच्यामध्ये पहा हळद टाकायची थोडी. हळद टाकते मी आता अर्धा चमच, भरपूर बटाटे आहेत. आणि चवीनुसार मीठ टाकायचं, आपलं बघायचं अंदाज पाहायचा किती बटाटे उकडले ते, नाही तर नंतर सुद्धा तुम्ही मीठ टाकू शकता भाजी खाऊन पाहून.
आता हे छान असं परतून झालं. हे पहा आता छान असं परतून झालंय पहा, असं तेल सुटायला लागलं ना, पूर्ण सुक्का सुक्का असं झालं मसाला की समजायचं हे चांगला मसाला आपला परतलाय. तर आता याच्यामध्ये हा बटाटा कुस्करून घेतलेला आहे, हा बटाटा चांगला मिक्स करून घ्यायचा याच्यामध्ये. गॅस एकदम बारीक करून ठेवायचा. हे पहा आता छान असं सगळं हे मिक्स करून घ्यायचं. ते तिखट मीठ हे सगळं मसाला फोडणी दिलेला पूर्ण भाजीला लागला पाहिजे. सगळीकडे छान असं घ्यायचं परतून हे. हे पहा अशा प्रकारे सगळं मिक्स करून छान भाजी घेतली, पण खाऊन पाहिली थोडीशी आळणी आहे म्हणून आता मी वरून थोडासा सगळीकडे मीठ पसरून घेते पहा. तर आता हे मीठ टाकल्यानंतर परत सगळीकडं आपण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा बेसन पीठ चाळणीने चाळून घ्यायचं अगोदर, कारण याचं गुठळ्या बांधलेल्या असतात, मग पाणी टाकल्यानंतर ते खूप वेळ लागतो, खूप जास्त वेळ लागतो बेसन पीठ पाण्यामध्ये खालवायला, त्यामुळं असं चाळून घ्यायचं, लगेच होतं पटकन. मग हे पहा चांगलं चाळून घेतलं आहे पीठ. आता त्याच्यामध्ये टाकायचं आहे खायचा सोडा, कारण बेसन पीठ जे असं मस्त नरम असं पडतं, तर थोडासा एकदम एकदम छोटासा असा चम्मच आहे, त्याच्याने अर्धा चम्मच टाकला खायचा सोडा आणि मीठ टाकायचं. हे पहा आपलं चवीनुसार मीठ टाकायचं. थोडासा मिक्स करून झालं की आता पाणी टाकायचं. पीठ चाळून घेतल्यामुळं लगेचच होतं आपलं पीठ भिजवून, लगेच गुठळ्या होत नाहीत काय नाहीत, लगेच एका मिनटामध्ये होऊन जातं आपलं. आता मी आधी बनवणार आहे बटाटे वडे, त्यामुळं थोडं घट्ट बनवणार आहे पीठ हे. आणि बटाटे वडेचं हे घट्ट पीठ झाल्या, बटाटे वडे तळून झाले की याच्यामध्ये पहा नंतर मग पातळ करायचं पाणी पॅटीससाठी. हे पहा बटाटे वड्यासाठी हे पहा अशा प्रकारचं, हे अशा प्रकारची घट्ट ग्रेव्ही करायची, अशीच ह्या प्रकारचीच, खूप पाणी पण नाही आणि खूप घट्ट पण नाही.
तर चला आता बटाटे वडे बनवूया. तेल तिकडं कढई ठेवली तापायला. आता बटाटे वडे पहा, आपल्या अंदाजाप्रमाणे बनवायचे बटाटे वडे. आपल्याला छोटे पाहिजे, मोठे पाहिजे, कोणी असं चपटा आकार देतं पहा, कोणी गोल असं बनवतात. तर आम्ही असं गोल गोल बनवतो. तर असे गोल गोल बटाटे वडे बनवणार आहोत. लगेच होतात बनवून. भाजी गरम असते, अशी थंड व्हायला ठेवून द्यायची थोडीशी, मग लगेच पटापट आपल्याला बनवता येतात. हे पहा झाले असे गोल गोल करून ठेवायचे साईडला. हे पहा मिरच्या आपल्याला वड्याबरोबर, बटाटे वड्याबरोबर, पेटीसबरोबर तळून घ्यायच्या. त्यासाठी पहा असं मिरचीला अशा चिरण्या पाडायच्या थोड्या थोड्या, म्हणजे तेलामध्ये टाकलं का उडत नाही तेल सगळीकडे. असं थोडंसं मध्ये एक साईडनी त्याला असं कापून घ्यायचं पहा मध्ये मध्ये, फक्त असं थोडे थोडं असं हे करायचं, चिरा मारून घ्यायच्या त्याला. हे पहा तुम्हाला आता हे जे बेसन पीठ आहे याचेच तुम्हाला अशी कमी तिखटवाली मिरचीची भजी पण बनवून दाखवणार आहे. तर हे पहा उगाच काहीतरी असं मीठ घ्यायचं थोडंसं आणि असं ह्या मिरचीमध्ये असं ठेवून द्यायचं, लावायचं थोडं थोडं. असं हे मिरची चिरून घेतलेली आहे, थोडंसं असं एकदम क्विचित नाही तर खारट भजी लागतील तुम्हाला, कारण थोडं थोडंसं असं असं प्रत्येक ह्याला करून घ्यायचं. हे पहा तेल आता तापले का आपल्याला कसं पाहायचं, तर अगोदर थोडंसं असं बेसन पीठ सोडायचं पहा, आणि लगेच वरती आलं का समजायचं छान असं आपलं बेसन पीठ आपलं तेल चांगलं छान असं तळण्याजोगं झालं आहे. लगेच मीडियम गॅस करायचा, खूप तेल गरम झालेलं आहे त्यासाठी एकदम बारीक स्लो करायचा गॅस. आता हे बटाटे वडे असे ठेवायचे पहा याच्यात, पटापट टाकायला 4-5 घ्यायचे. आपली कढई जेवढी मोठी आहे त्याप्रमाणे घ्यायचे 4-5 वडे असे बेसन पिठात ठेवायचे. हे पहा, आणि आता असं पीठ घेऊन अलगद हाताने असे एवढं सोपं आहे ना, अलगद हाताने घेऊन सोडून द्यायचे पहा वडे. हे पहा, हळूच सोडून द्यायचे, अंगावर जोरात नाही वरनं सोडायचं, थोडं खाली हात टेकूनच सोडायचं, अंगावर तेल नाही उडालं पाहिजे. तर छान होतात, काही भीती नाही, तुम्ही व्यवस्थित करू शकता, टेन्शनचं काहीच नसतं, काही तेल वगैरे काही उडत नाही अंगावर. थोडं हळूहळू करायचं. तेल गरम झाले खूप, त्यामुळं बघा लगेच तळून आले, अर्धा मिनिट पण नाही लागलं त्याला. तर छान असं लगेच पटापट तळतात. थोडं अर्धा अर्धा मिनिट ठेवून द्यायचं, दुसरी बाजू पलटी करून. हे पहा, एका मिनिटामध्ये लगेच तळून झाले. पहा किती छान असे फुगलेत पहा वडे, मस्त झाले. तर हे पहा, तेल खूप गरम झाल्यामुळं थोडेसं जास्त लाल कलर आला आहे. तर आता बारीक केलेलं आहे आपण फ्लेम याची गॅसची. तर आता हे दुसरे वडे टाकूया. पहा हे कसे पिवळे नुसते पांढरं शुभ्र दिसतील पहा. तर हे पहा, थोडं पीठ गाळायचं असं, म्हणजे जास्त त्याला असं ते बाजूला बेसन पीठ राहत नाही. अगोदर खूपच तेल तापलेलं होतं तरी पटकन मी बारीक केलं. आणि हे बघा, तेलात टाकल्या टाकल्या लगेच हे करायचं ताबडतोबच बघा. हे पहा, झाले एका मिनिटामध्ये. गॅस आता मिडियमच राहून द्यायचा, एकदा तापला का पहा कसे पिवळे मस्त पांढरे शुभ्र असे दिसतात पहा. थोडा कलर चेंज झाला की काढून घ्यायचे पहा. आणि आता पहा ह्या मिरच्या पहा, ते मीठ लावून ठेवलेल्या. आता तुम्हाला ह्या मिरच्या तळून दाखवते. हे पहा, हे जे पीठ आहे ना अशाच प्रकारचं ठेवायचं. हे पहा, मिरची भजी तयार होणार लगेच मस्त घरच्या घरी. तुम्हाला मी 4 प्रकार बनवून दाखवते पहा ह्या बटाट्याच्या भाजीपासून, पिठापासून. ह्या अजून पॅटीस बाकी येतं ब्रेडचं, ते पण खूप सोपी पद्धत आहे.
एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 पदार्थ दाखवते. पहा, पूर्ण व्हिडिओ पहा प्लीज. आणि घरच्या घरी कुणी पाहुणे येणार असतील तर त्यांना नाश्त्याला हे पहा, एकाच ह्याने बेसन पीठ आणि बटाट्याची भाजी बनवून 3 प्रकार तुम्ही पाहुण्यांना देऊ शकता नाश्त्याला खायला. हे पहा, हे पण बटाटे वड्यासारखंच लगेच मिरच्या तळून होतात. पहा आपल्या तेल खूप असं एकदम अगदी गरम नाही करायचं, मीडियम गॅस ठेवायचा. एकदा तेल गरम झालं का, नाही तर वरचं पीठ भाजतं आणि आतमध्ये कच्च्या राहतील मिरच्या. हे पहा, मिरच्या आता अशा अशा तळत असताना ना थोडा त्याचा तडतड तडतड आतमध्ये आवाज येतो, कारण वल्ले असतात ना, म्हणजे आतमध्ये पण तळल्या जातात त्या तेलाने, तेल जातं थोडं थोडं आतमध्ये. तर हे बघा आवाज येतो ना, तर म्हणजे तळता येते अजून आपलं छानपैकी शिजून निघतात त्या मिरच्या. हे पहा, एकच मिनिट तळायचे बरं का मिरचीची भजी. एका मिनिटामध्येच आपलं हे तळून होतात पूर्ण, अजिबात कच्च्या नाही राहत काही नाही. आता ह्या पहा तोंडी लावण्यासाठी बटाटे वड्याला तोंडी लावण्यासाठी तळायच्यात ह्या. तर हे पहा, याच्यामध्ये मीठ नाही भरलेलं, नुसतं चिरून ठेवलेलं आहे. हे पहा, याच्यात मीठ वगैरे भरायचं नाही, बिना मिठाच्याच याच्यामध्ये टाकायच्या. पहा पहा त्या आपण हे केलेल्या ना, त्याला चिरलं ना, त्यामुळे नुसता आवाज येतो बरं का तळताना त्याचा मिरचीचा आवाज येतो, पण असं बाहेर तेल वगैरे उडत नाही अंगावर वगैरे, अजिबात तेल वगैरे उडत नाही, काही नाही. हे पहा झालं झालं तळून. ही एकदम सोपी पद्धत आहे. नाही तर तुम्ही जर बिना कापता त्यामध्ये चिरता जर तळायला घेतल्या ना मिरच्या, तर सगळं तेल कढईच्या बाहेर उडतं, सगळं गॅसवर बाजूला आणि अंगावर पण उडतं, आपल्या मिरच्या पण उडतात, तेलातनं बाहेर मिरच्या उडतात. हे पहा, एक पण मिरची नाही उडाली का काहीच नाही झालं. तर आता ह्या गरम गरम मिरचीमध्ये वरून मीठ टाकायचं. हे पहा, हे गरम गरम मिरची तळून घेतली आहे ना, तर याच्यामध्ये असं मीठ टाकून आहे ना, मीठ टाकून हे असं थोडंसं हे करायचं. पहा, गरम गरम मिरचीमध्ये मीठ टाकायचं आणि असं थोडंसं याला घोळसायचं. एवढ्या चविष्ट छान अशा मिरच्या लागतात ह्या तळलेल्या तोंडी लावायला वडापाव पॅटीस बरोबर.
आता हे जे बेसन पीठ आता हे घट्ट झालेलं आहे पहा आपलं. आता आपल्याला बनवायचं आहे ब्रेडमध्ये भाजी टाकून त्याचं पॅटीस बनवायचे आहेत. आता त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे पहा, एवढं घट्ट पीठ नाही घ्यायचं. त्यासाठी याच्यामध्ये हे पहा मी टाकलं आहे अर्धा ग्लास तरी पाणी उरलेल्या पिठामध्ये. आणि आता हे असं परत ढवळून घ्यायचं आहे पहा, हाताने घ्या किंवा चमचने घ्या, हाताने पटकन होऊन जातं. हे पहा, हे असं पातळ बनवायचं आहे पहा. जर घट्ट ठेवलं तर ब्रेडला नुसतं असं पीठ पीठच लागतं खाताने आपल्याला आणि क्रिस्पी असं होत नाही तर ते आपले पॅटीस. तर हे पहा, हे अशा प्रकारे पातळ करायचं पहा. आणि याला काय नाही, अजून बी पातळ झालं तरी काही नाही प्रॉब्लेम, तरीसुद्धा होतात चांगलं. पण हे अशा प्रकारे एवढं पातळ ठेवायचं. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कारण आपण पाणी टाकलं आहे ना, थोडंसं मीठ टाकून अजून ते मिसळून घ्यायचं. आता हे पहा, आपण अशा प्रकारे हे ब्रेड घेतलेत पहा ठेवून. हे पहा, अशा प्रकारे ब्रेड ठेवलेत एकावर एक. जी साईज असते ना त्याच साईडने आलं पाहिजे. आता हे जे हे आपण असं ठेवायचं इकडे करून, हा ब्रेड असा ठेवायचा, हा इकडे ठेवायचा, म्हणजे आपल्याला भाजी टाकून परत ही साईज अशी आली पाहिजे बरोबर त्याच आकारावर, म्हणजे आपल्याला हे बनवायला खूप सोपं जातं पहा. तर हे पण असं ठेवायचं इकडे. एकदाच अगोदर भाजी वगैरे भरून घ्यायची, याच्यामध्ये ठेवायची. हे पहा, आता याच्यावर अशी भाजी ठेवायची. आपल्याला पाहिजे तेवढी आपण भाजी याच्यामध्ये टाकू शकतो, जेवढी पाहिजे तेवढी भाजी टाकू शकतो आपण. थोडी थोडी पाहिजे, तुम्ही बटाटा जास्त खात नसाल तर थोडी थोडी भाजी वापरा. जर बटाटा खायला काहीच प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही जास्त वापरा. हे पहा, अशी पूर्ण ब्रेडला अशी पसरवून घ्यायची पहा, ही भाजी सर्व ब्रेडला अशी पसरून घ्यायची. हे पहा, एक एक ब्रेडची लाईन ठेवली आपण इकडे ह्याची आणि ह्या साईडने ह्या ब्रेडची, कारण ते एकावर एक आपल्याला परत पलटी ठेवायची त्याच्यावरच. तर अशा प्रकारे सगळं हे पहा, अशा प्रकारे सगळीकडे पीठ आपण लावून घेतलं आहे ब्रेडला. आणि अजून एक तुम्हाला सांगते, सँडविच बनवायचं असेल ना तर सेम असंच पद्धत करायची, फक्त याच्यावर काकडी, टोमॅटो, गाजर किंवा शिमला मिर्च असं जे काय टाकायचं आहे ते आपण कच्चं याच्यावर पसरायचं आणि असं हे करायचं आणि तव्यावर भाजून घ्यायचं. झाले सँडविचसुद्धा सेम अशीच पद्धत आहे. फक्त त्याला खाली भाजी टाकायच्या खाली चटणी लावावी लागते. तिखट चटणी लावायची त्याला, हिरवी लाल मिरचीची. आणि नुसतं पॅटीससाठी हे पहा, नुसती भाजीचं एवढी छान लागते. तर हे पहा अशा प्रकारे हे ब्रेड इकडं घेतले, बरोबर त्याच मापाने ब्रेड बसतात. कधी हे पहा असं वाकडी साईड असते तर ही जर इकडे आली तर इकडे भाजी निघून येणार, म्हणून एवढं लक्ष द्यायचं. बरोबर एकावर एक होते त्याचप्रमाणे राहिले पाहिजेत पहा आपले ब्रेड. तर हे पहा असे दाबून घ्यायचे जराशी, म्हणजे भाजी वगैरे बाहेर येणार नाही. आता पहा कशा प्रकारे कापून घ्यायचे. अशी सुरीने असा त्रिकोणवरती घ्यायचं पहा, ठेवायचं, एक हात असा लावायचा हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने लगेच ते चिरतात, सॉफ्ट असतात आपलं. आणि ब्रेड हे नॉर्मल वापरायचे, ते गोड वगैरे असतात ना ते ब्रेड नाही आणायचे, आपले नॉर्मल साधे ब्रेड असतात ना तेच आणायचे. हे पहा अशा प्रकारे सगळे कापून ठेवून द्यायचं, म्हणजे नुसतं तळायचं पटापट झालं, काहीच अवघड नाही आहे हे पॅटीस. हे पहा, आणि पॅटीसला मात्र तेल खूप गरम असलं पाहिजे. हे पहा असे करून ठेवायचे. आणि एका टायमाला 3-4 आपला कढईच्या हिशोबाने जेवढी आपली कढई आहे, ज्या प्रकारे आपली कढई आहे पहा तेल भरपूर आहे तर तुम्ही त्या प्रकारे असं टाकू शकता. आता हे आपलं पीठ पहा, तर तेल पण गरम झालेलं आहे. हे पहा असं पातळ करायचं बेसन पीठ. आता हे टाकताना मात्र एक एकच टाकायचं बरं का, नाही तर विरघळून जातं ब्रेड. जास्त जर एकदाच टाकले तर विरघळून जाणार ह्याच्या पिठामध्ये. तर असं एक एक ब्रेड घेऊन पहा हळूच टाकायचं. तर पातळ पीठ असल्यामुळं ते असं तुम्ही पाहिजे तर थोडं घट्ट पण ठेवू शकता अजून तुमच्या आवडीनुसार. तर मी आता ही कढई जरा थोडी छोटी आहे म्हणून मी 3-3 घेते पहा करून. रुंद कढई असेल तर 4 होतात एका वेळी, 4-4 होतात. तर असंच हे ठेवलं आहे तर अर्धा मिनिट असंच ठेवून द्यायचं, तळून द्यायचं अर्धा मिनिट. हे पहा झालं अर्धा मिनिट. लगेच तेल गरम असलं का लगेच अर्धा मिनिटसुद्धा नाही लागत, लगेच पहा कलर चेंज झाला, लगेच तळून झालं. पलटी करायची दुसरी साईड, दुसरी साईड अर्धा मिनिट चांगली भाजून द्यायची. हे पहा झाले आपले पॅटीस तयार एकदम मस्त. व्हिडिओ थोडीशी मोठी झाली आहे कारण मी तुम्हाला 3 पदार्थ बनवून दाखवलेत, बटाटे वडे, पॅटीस आणि मिरचीची भजी. तर तुम्हाला हे 3 प्रकार दाखवलेत म्हणूनसाठी व्हिडिओ थोडी मोठी झालेली आहे.
हे पहा, आपली डिश तयार झाली आहे बनवून. तर हे पहा, भजी, ही मिरची तळली आहे तेलात मीठ लावून, आणि हे पॅटीस, हे बटाटे वडे, पाव आणि टोमॅटो केचप. तर कशी वाटली डिश एकाच व्हिडिओमध्ये पहा, तुम्हाला 3 पदार्थ मी बनवून दाखवले आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा. तर एकदा या प्रकारे बनवून पहा तुम्ही आणि तुमची मुलं म्हणा, कोण बाहेरचा अजिबात वडापाव, पॅटीस, भजी, पाव काहीच मागवणार नाहीत. तुम्ही घरच्या घरीच असं जर एकदा मी सांगितल्याप्रमाणे बनवून पहा. खूप टेस्टी आणि खूप चविष्ट असं बनवलं आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.